चटणी खा, चटणी खा.
चटणी करू.
चावतो का? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. तुम्हाला दाखवतो, पाहुणे आले, कोणतरी पाहुणे आले आणि पाहुण्यांनी किती वाजेपर्यंत आंघोळ करायची, किती वाजेपर्यंत बिना आंघोळीचं बसायचं.
मी मम्मीची मालिश करत होती, आत्ताच सांगते, जास्त बोलू नको.
यो बकट करीन मी, यो बकट करीन. कोणी पुसली? मम्मीची तब्येत बरी नाहीये. आई बाबो. हो. सो चला, आज गुड्डूचा तिकीट संपलेला आहे. मम्मी, गुड्डू चालली, गुड्डू चालली, पण एक माणूस कमी नाही होणार, एक माणूस वाढल.
दादा.
हा.
नारळ पाणी पिवायचं असेल तर पी.
नहीं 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 साळुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
पी.
गुड्डू चालली तू? मम्मी, हा हा, मम्मीची तब्येत बरी नाहीये म्हणून मम्मीचा अवतार असा आहे. टुट्टू येते.
हा?
टुट्टू येते.
हा. काय?
जिजूनी फोन केलेला.
कोणी?
जिजूनी.
ते.
घरात साफसफाई करायची आहे. ही दोन माणसं नाही, दोन तीन माणसं नाही बरोबर. कोण दोन तीन माणसं? म्हणजे टुट्टू एकटा जाम हैराण करते होते. साफसफाई येताना कल्याणला येताना घेऊन जाम हैराण करतो. साफसफाई करून दे ना, साफसफाई करायला.
चल. हलकट.
त्यांनी काही खावायला दे ना, का खावायचं नुसतं असंच पिऊ.
खावायला नाही.
सो चलो, बाजूला ना बसायचा मग तिथे. सो चलो, आता येताना गुड्डू पिशव्या नव्हत्या, पिशवी आणि सामान पावरा भरले, पिशवी फाटशा आले तरी सामान म्हणजे काढी नाही. हे आतमोडके.
पिशवी चेंज का?
घेऊन दे आमच्या गाडीत बसायचा, गाडीत लगेच त्यांच्या गाडीत शिफ्ट नवऱ्याला दाखवत, हे बघ घेऊन, हे बघ घेऊन.
निघून पाटली ती.
निघ जा, चल.
दरी बिया धर.
माझी चप्पल
जे ना काहीतरी खायला सगळं मूर्ख गावाला कोण करणार?
तू खा.
आम्ही दोघं खाऊन निघलो.
हो.
चमचे म्हण ना, मी रात्री नाही भेटलं मला, मी श्रीखंड खाल्लं 3:30 वाजता उठून.
चमचमीने खाल्लं ना.
हा, दरवाजाचा आवाज येत होता कोण, मी मला वाटलं काय झाला.
तुझं का लक्ष पाहिजे?
आम्ही तेव्हा बाता करत होता ना म्हणून.
बघला ना मम्मी, 4-4 वाजेपर्यंत बाता करत बसता नाही बी.
तू काय करतो मोबाईल मध्ये?
हे बाजूला हो, ए. सो चलो, जातो आता गुड्डूला सोडायला. तिथून अजून एक काम आहे.
पायल नाही बघला ना पडला.
हा कॅमेरा is on.
थांब थांब, नाही बघला तुम्ही माझ्याकडे सांग. पण जाऊच नाही पडला करा बोल.
मेन गोष्ट ती वस्तू मला आवडतच नाही.
आवडत नाही ते गोष्टीकडे बघल्यावर पण जर ती वस्तू खाली पडते म्हणजे काय नजर असेल.
तुझी नजर बघ, तुझ्यापेक्षा तर आमची बरीच आहे.
तुझी नजर इकडे दाखव कशी. मी डायरेक्ट बोलेन व्हिडिओ जमीनला मग चिडवले त्या. चले बिदाई का सीन. मम्मीचा अवतार बघ कसा दिसते.
आराम
आराम कर आता.
झोपत जा. तो
चलो, तिकीट संपलेलं आहे. सो इथूनच गुड्डू बसने जाणार आहे. आली का NMMT? बसने NMMT आली का बघ. सो इथे बस स्टॉप आहे बघा, इथे बस स्टॉप आहे. बस स्टॉपवर थांबलो आम्ही. तू कुठे गेली?
खिडकीवर तुकले बच्चा तली गुडू ती दुसरी पिशवी. बाय
बाय बाय.
बाय. खावाल दे.
गेला.
कपडे कोचकलं.
पिशवी फाटपर्यंत त्यांनी सामान नेला.
घबरा अलकड्या. चल बाय.
बाय बाय. पोचल्या सांगायला ये. सो आम्ही आता आलो ऐरोलीला निलेश भाऊंकडे देवींचं दर्शन करायला. जय बजरंगबली.
ठेवले का खाली?
धनु कशी आहेस?
मस्त.
चला आता भाऊंना भेटतो. ताईला, ताई कुठे गेली? ताईला एक कामा खपत नाही.
आता त्यांची नवरात्रीची पण साफसफाई ना.
हा, ताईचा पण येतो. सो सो चला आता आमचं जेवण वगैरे पण झालं. आम्हाला ताईने बनवलेलं, पण आम्हाला नेक्स्ट टाइम आल्यावर भाऊंच्या हातचं जेवण जेवायचं आहे. <laughs>
नक्की नक्की, 100%.
भाऊ खूप छान जेवण बनवतात. सो एकदा भाऊंच्या हातचं पण जेवायचं आहे आम्हाला. <laughs>
नवरात्रीत या सगळेजण जेवायला
नक्की. <laughs>
आणि तुळजापूरला पण चला.
हो, बघूया तुळजापूरचा प्लॅन. मम्मीची तब्येत ठीक झाली तर नक्की येऊ. चला परत एकदा दर्शन घेऊया आणि निघूया. Bye bye.
स्वामी हात मोडके बस. मी जातो कुठं? स्वामी आलो आता कल्याणला आणि कल्याणला आलाय जिजू आलाय, टुट्टू शेट आलाय. कुठला पण
तुझा ज्यूस पिऊया. मला इकडं पाणीपुरी खातो ना, पाणीपुरी उचल ना.
काय रे टुट्टू शेट?
हा, चल ना. ये ना मग.
आपल्याला काय पाहिजे?
टाडाटाडा, टाडाटाडा, टाडाटाडा.
येते का बघ तुझ्या हे हात मोडके तुझ्या होते का बघ.
होय.
न मी आम्ही वरती बाथरूम मध्ये जाऊन अख्खा भिजून का परत कपडे बदललं.
खा खा तू तुझ्यात खा.
त्याला शेवपूर दिसले तू या कर धर तू बरोबर.
हे घे. ऐ
बाई शेव कमी झाली का?
जीजू या.
पकड रे बाई बाई त्याच्या जवळ आहे का?
खा पाहिजे.
त्याला चटणी भरू, चटणी भरू.
चटणी खा, चटणी खा.
थांब, त्याला चटणी भरू.
हो तुम्हाला
वाव वाव कर, वाव कर, वाव वाव कर ना. एक बरं लागो त्याला बिचाराला.
चटणी.
वाव
हे जास्त शेव नको देऊ. नाही बेला एक पिंटो.
हा स्ट्रॉ चिपकली काय?
वेगळा
इकडं पियायला लागला की दुसऱ्या ग्लासाकडे बघतो वाकडा वाकडा.
तेच का तोंडात.
नाही, ह्यो ग्लास राहिला याच्याकडे बघ.
खा
मी पकडतो.
तू हुशार आहे गो, त्या स्ट्रॉ बरोबर आहे तो तोंडाला होते फक्त.
नाही नाही, ए चल ते बघतो तुझ्याकडे.
दीदी ज्यूस खपवले ना त्याला तिथे आवरे.
नाही झाला. हे बघ आहे याच्यात आहे.
बस झाला म्हणजे तुझ्या बस झाला. आले पी मामाचा आहे, पी मामाचा आहे, पी पी
त्याला जमलं आता कापले.
नाही. I I I I I I.
हे बघे दीदी.
भाई जे कापला ना आवऱ्या मामाचे मामाचे.
काही तर नको येऊ. ए, मामाकडे चला. तर गाईज आता मम्मी आणि पप्पा गेलेले आहेत. मम्मी आणि डॅडी गेले घरी. टोटू शेठ आता येणार मामाकडे. <laughs> चला आता जाऊया आपण दापोड्याला. मामाकडे आलाय टुटू शेठ, 2-3 दिवस आता राहणार मस्तपैकी. जायचा जायचा का? हा काय काय कुठे बसायचंय तुला? <laughs> इकडे बघ. <laughs> चल ये ये. No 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 no. कुठे चालला? ये ये. <laughs> कुठे आलो?
तू कुठे आला? तू कुठे आला? तू मम्माला बघायला आला?
सांग मग, तब्येत बरी नाही ना मम्माची?
तू मम्माला बघायला आला?
मम्माला बघायला आलो.
मम्माला बघायला आला तू बाबू? मम्माला बघायला आला? कुठे माझ्या तुतरी? अच्छा अच्छा करू शिगंधूला कारू आपण जा. कुठे गेला?
घे. आई सॉरी, चुकीची बॉटल आली. घे
नाही नाही.
घे. काय पाहिजे तुला? No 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 no.
ए
घे
ए नको, कुठे दे, कुठे दे.
घे
हा घे.
घे घे. ऐ यो घे.
काय
पडून दे आता काय. खुशी बघा, खुशी बघा.
त्याला या नाही जमलंय बघ.
तो ना पिला.
नाही. ए
ये <laughs> पी. नखरा बघा कसा.
बघू. अरे वा, अरे वा.
काय झाला टुटू शेठ? इकडे बघ. ऐ काय झाला? काय झाला? फुकमारीत बसले. दे फुकमार, फुकमार, फुकमार तू पण.
<laughs> ते तसं नख नाही लावायचा. चॉकलेट दे. ये. अरे ठेव बाबा, काही नाही लागला, ठेव. झाला, बरं झाला, बरं झाला, बरं झाला गे, बरं झाला बाबू, बरं झाला. हा हा, हाऊस लागले तर त्यांनी. बस, मस्त मस्त, ओके. फूक मारतो का? दुखतो बाबू, दुखतो. ए, दुखतो तुला बाबू? मिरचीचा ठेचा आहे तो. ए धांदल वल टुटू शेठ, मिरची आहे ती. हा, तो खा, त्याच्यातून खा. ये, तुला पनीर भरवतो. पनीर पनीर घे. कसा लागतो? हम्म, हम्म, हम्म. इकडे बघ, इकडे बघून कर. कसा लागतो दाखव मला, मला दाखव मला. तुझा हाती मिरचीतच का जातो टुटू? घे. गरम आहे. योगे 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 योगे.
चुकाची गवली अंगूठ खराब आहे ना.
चावतो का? मम्माला सांग बरोबर, मम्मा बरोबर बरोबर. जा, तुझा ताट घे, जा तिकडे, तुझ्या ताटातून जेव जा. योगे, सांग मम्माला.
जेवते तर जेवून दे तुझ्यावर.
सांग मम्माला, सांग बरोबर मम्मा, सांग मम्माला बरोबरला सांग मम्माला, आवाज दे. <laughs> ढकलला बघ कसा. <laughs> बरं सांग, बरं मम्मा.
ये इथे, इथे ये. त्याला तोच खावायचा. पनीरची दिसते आता.